नमस्कार, माझं नाव आर्यन विजयसिंह पाटील आहे आणि मी जैन इंग्लिश स्कूलमध्ये शिकतो, चौथी अ मध्ये शिकतो. तर आज एक पात्री नाटकासाठी माझा विषय आहे मोबाईलच्या जगातला मी. आता हेच बघा ना, मला शाळेला जाण्यासाठी कधी कधी उशीर होतो. का तर मी उशिरा झोपतो साधारण 11 वाजेपर्यंत आणि त्यामुळे मी सकाळी उशिरा उठतो आणि नंतर सकाळी आवरून शाळेला जावे लागते. मग नंतर आलो की दुपारी ट्युशनलाही जावे लागते. मग मी वेळेअभावी जेवतानाच TV बघून घेतो. नंतर ट्युशनला जाऊन येईपर्यंत 6 वाजतात आणि आता तर लवकर अंधार पडतो, त्यामुळे खेळताही येत नाही. मग मी काय करायचं? त्यामुळे मी घरीच काहीतरी खेळण्याचा प्रयत्न करतो, कारण इकडे बाबा काहीतरी मोबाईलवर बघत असतात आणि मम्मी तिच्या कामामध्ये असते. आणि थोड्या वेळानंतर मी बोर झालो की आमचा कम्प्युटर चालू करतो किंवा बाबा जे मोबाईलवर बघत आहेत ते बघतो. त्यामध्ये वेळ कसा जातो कळतच नाही. मग मी अभ्यास करण्याचा जरी प्रयत्न केला तरी एखादा प्रश्न विचारला की बाबा गुगलवरच चेक करून सांगतात. मग जर त्यांनाही कळालं नाही तर मग मला कसं कळेल? आणि आता आमच्या कम्प्युटरलाही माईक आहे, मग त्यामुळे मी त्याला ऑडिओ कमांडच देतो. मग त्यामुळे मला कीबोर्डचे बटन सापडत नाही, मग मी टाईप करायला कधी शिकणार? आणि मला आवड हिस्ट्री आणि सायन्समध्ये असली तरी व्यावसायिक भाषा गणितच आहे असं मला सांगतात. नंतर आणि आमच्या घराची लाईट गेल्यावर आम्ही भरपूर गप्पा मारतो, कारण त्यावेळी आमचा घराचा वायफाय बंद असतो. आणि आई आणि बाबांकडून ऐकतो की जेव्हा ते छोटे होते तर काय करायचे. आणि मला प्रश्न खूप पडायचे, पण त्या प्रश्नांची उत्तरे गुगलवर नाही हे माहिती होतं, कारण ते प्रश्न आमच्या घराशी निगडीत आहेत आणि आमच्या घराची माहिती गुगलवर नाही. आता बघू अजून हे जग किती प्रगती करेल आणि पर्यायाने मीही. असा मी mobile आणि इंटरनेटच्या जगातला मी. धन्यवाद.